संजय महाराज धन्यवाद असो. अर्जुन हरिभाऊ देवकते यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. हरिभाऊ किशन देवकते यांच्याकडून
भजी यायचं वाढणार
नाही येत नाही, तिकडं भजे संपले.
रुपयाची देणगी आली, धन्यवाद असो. ऐका, माकेश मोतीराम देवपळे
युट्यूबला लाईव्ह.
पहिलवान बर का आपले माकेश मोतीराम देवपळे यांच्याकडून अन्नदानासाठी 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी आहे. तरी भुवनेश्वर महाराजांचा आशीर्वाद असो. धन्यवाद, धन्यवाद.
लाईव्ह आहे या 400 जण समोर बघायला.
येशिका प्रवीण नांदुरे राहणार कार्बेटवाडी यांच्याकडून 101 रुपयाची देणगी, धन्यवाद. पावती घेऊन जा.
लाईव्ह वर 400 जणांचं स्वागत. विजयदशमीच्या 400 जणांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
देवराव त्र्यंबक चौधरी राहणार कार्बेटवाडी यांच्याकडून 101 रुपयाची देणगी, धन्यवाद.
काय लपाला काही डबल अडीच पुढे.
वारेकरी वाढा आता, व्यवस्थित वाढ करा. कुठे काय कमी जास्त आहे ते बघा मध्ये. ऐका, नाथराव उत्तमराव देवतळे राहणार कासारवाडी यांच्याकडून अन्नदानासाठी 501 रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद, धन्यवाद.
450 जणांचं आपल्याला लाईव्हवर जॉईनिंग. समजा स्वागत आहे लाईव्हवरती. गणेश शेठ होय, लाईव्ह थोडं चालू या. ऐका ना एक मिनिट, टोपलं टाका थोडं फिरवून दाखवा.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हा,
तुला एकूण एकाला सांभाळून घ्यायचं आहे.
वारेकरी बघा कुठं काय कमी जास्त आहे ते.
लाईव्ह चालू
सुंदर प्रकारची वारेकऱ्यांनी वाढ केली बर का. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद असो.
आपलं हे करीन तुम्ही, आपलं हे करा की
खरंच
काय नाही,
आपले चॅनल सबस्क्राईब करा.
तो गुत घ्यायचं आहे आता दोघं ठरलो की आम्ही.
पाणी पण पुरवा, पाणी पुरव, पाण्याचे जार घ्या.
ते भजे टाक की मला भजे.
शिवदास ठकुराव देवकते यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आली आहे, धन्यवाद. संभाजी रखमाजी चौधरी यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाची देणगी आलेली आहे.